नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. 9 कोटी योजनेची किंमत 90 रुपये उरली नाही. निकृष्ट दर्जाच्या कामाचा फटका कणे खलाटीला. कणे कोपरोली खारबंदिस्तीचे काम कोकण आपत्ती सौमीकरण योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेली खारबंदिस्तीच्या योजनेचे पहिल्याच पावसात 3-13 वाजले आहेत. जवळपास 9 कोटीची योजना प्रत्यक्षात योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्यामुळे 9 कोटीच्या योजनेची किंमत शेतकऱ्यांच्या नजरेत 90 रुपयांची उरलेली नाही. या योजनेचे काम श्री स्वामी समर्थ इंजिनिअरिंग पुणे मुख्य संचालक तात्या माने हे करत असून मात्र या कंपनीने भानुशाली नामक सब ठेकेदार नेमला असून या ठेकेदाराने खारभूमी खात्याच्या अधिकाऱ्यांना धरून काम निकृष्ट दर्जाचे केल्याचे दिसून येत आहे. साधारणतः कोठ्याला खाडी शेजारील जमिनीलगत 40 फूट रुंद, 10 फूट उंच आणि 10 फूट माथ्याची रुंदी, 1 फुटाचे मुरुम, दगडी पिचिंग अशी खारबंदिस्ती करणे गरजेचे होते. त्यानंतर त्यावर रोलिंगही करणे गरजेचे होते, मात्र असं झालेले नाही. तसेच 2 उघाडींचे काम गडगे यांचाही समावेश होता, परंतु यातील अनेक कामं अपुऱ्या स्थितीत आहे. जे काम केले आहे ते काम पूर्णतः खाडीच्या बाजूने घसरलेले आहे. याबाबत विचारणा करण्यासाठी खारभूमीच्या अधिकाऱ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. याबाबत गर्जा रायगड साद संवादने घटनास्थळी जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला.
आम्ही आता उभे आहोत कणे खारबंदिस्तीवर, जी कोकण आपत्ती सौमितीकरण ह्या योजनेअंतर्गत ही संपूर्ण खारभूमी आहे. साधारणतः विचार केला तर ही खारभूमी 5 किलोमीटरची आहे. हिचा कामाची सुरुवात साधारणतः गेल्या वर्षी ऑक्टोबर सप्टेंबरला त्याचं कामाची सुरुवात करायची होती. ठेकेदारांनी कामाची सुरुवात नंतर उन्हाळ्यात केली. ठेकेदार स्वामी समर्थ इंजिनिअरिंग पुणे, तात्या माने म्हणून कोणीतरी ठेकेदार आहेत. ह्या ठेकेदाराने हा काम न करता त्यांनी सब ठेकेदार इथं नेमला भानुशाली म्हणून, आणि त्या ठेकेदाराने हा काम केलेला आहे. परंतु काम एवढा निकृष्ट दर्जाचा आहे, पहिल्या पावसातच संपूर्ण जर माझ्या पुढं बघितली त्या बंदिस्ती पूर्णपणे घसरलेली आहे खालच्या बाजूला. ह्याचं कारण काय, तर वरच्या बाजूने येणारा भोगावती नदीतून येणारा पाणी आणि इकडनं येणारा विचार केला तर शहापाडा धरणाचा सांडवा, ह्या दोघांच्या पाण्याचा प्रेशर ह्या संपूर्ण या बंदिस्तीवर येतो आणि ह्या बंदिस्ती उलटून संपूर्ण ही संपूर्ण कणे खलाटी इकडं खाली दिसते, ही कणे खलाटी त्याच्यातून बाद होतो. म्हणूनच हा त्या योजनेअंतर्गत हा साधारणतः 9 कोटी रुपये खर्च करून केलेला हा काम आहे, परंतु कामाचा दर्जा पाहता पूर्ण काम हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. ह्या कामाला चांगली उंची विचार केली तर साधारणतः 10 फुटाची उंची आहे, रुंदी 8 फुटाची आहे, त्याच्यावर 1 फुटाचा पुन्हा मुरमाचा लेअर आहे, दोन्ही बाजूनी पिचिंग आहे. मला बघितलं तर समोर फक्त काही भागात पिचिंग झालेली दिसते आणि इकडचा जर विचार केला तर बऱ्यापैकी खाली गेलेला आहे, म्हणजे काम निकृष्ट दर्जाच्या. महत्वाची गोष्ट म्हणजे सिमेंट हे मुरुम टाकल्यानंतर ह्याच्यावर रोलिंग करणं गरजेचं होते, परंतु इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे जो रोल आणला होता तो सर्वात कमी लोडचा, म्हणजे लहानात लहान रोल काही ठिकाणी फिरवला, सर्व ठिकाणी फिरवला गेला नाही, म्हणजे ठेकेदाराने हा काम निकृष्ट दर्जाचा केलेला आहे. तर खारबंदिस्तीचे जे अधिकारी आहेत आणि ठेकेदार आहेत आणि राजकीय लोक ह्यांच्या संगनमताशिवाय हे होऊ शकत नाही असं इथल्या गावकऱ्यांचं मत आहे. आणि ते आता सध्या स्थिती या बांधावरून जेव्हा आम्ही चाललो, साधारणतः पाऊण तास चालत आलो, तेव्हा ध्यानात आला की पूर्ण काम हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि हा संगनमताशिवाय होणार नाही असं काम. आणि जर भविष्यात आता हा पहिल्या पावसात ही अवस्था झाली, आणखी पाऊस जुलैचा, खऱ्या अर्थाने कोकणातला जुलैचा पाऊस हा मोठा पाऊस असतो, हा पाऊस पडायचा आहे, त्यावेळेला हे राहणार का, का हा पूर्ण बंदिस्ती इकडे खलाटीत जाणार आणि खलाटीत जर ही बंदिस्ती गेली तर पूर्ण ही कणे खलाटी ही बेचिराग होईल आणि नापीक होईल. तरी यासाठी अधिकारी वर्ग काय करणार आहेत का, लोकप्रतिनिधी काय करणार आहेत का, की ही अशीच अवस्था आणि ठेकेदाराची मजुरी राहणार आहे. तर आपण या संदर्भात इथले नागरिक आहेत ज्यांची वाईफ या कणे ग्रामपंचायतची सरपंच आहे, आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. आहेत नंदकुमार पाटील. तर नंदकुमार पाटील, हे नक्की काय प्रकार झालाय आणि केव्हा झालाय?
आज जवळजवळ 9 कोटीचं हे काम आहे. आमदार रविशेठ पाटील हे सदर कामाचं 26 जानेवारीला उद्घाटन करून गेले आणि त्याच्यानंतर हे कामाचं काम चालू झालेलं आहे. परंतु काम चालू झाल्यापासून सुरुवातीला उघाडीचं काम करतो म्हणून ठेकेदारांनी ग्रामस्थांकडून रस्त्यातून जायला मार्ग घेतले आणि उघाडीचं कोणत्याही प्रकारे काम न करता सरळ बंदिस्तीचं काम चालू केलं. ह्या संदर्भात अधिकाऱ्यांनीही गावकऱ्यांना कायम अंधारात ठेवलं. एक 300-400 मीटरचा तुम्हाला टप्पा करून देतो ओके, आणि मग तुम्ही ठरवा काय त्याच्यात हे करता येईल. पण तसं न करता यांनी सगळीकडं काम चालू केलं आणि ग्रामस्थांना अंधारात ठेवून यांनी परस्पर त्याचे बिल काढून मोकळे झाले.
साधारणतः या योजनेमध्ये 2 उघाडी, त्यानंतर काहीतरी गरगे वगैरे हा प्रकार होता, नक्की काय ते आहे, म्हणजे किती उघाडी होते आणि किती गरगे टाकायचे होते?
अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार 6 गडगे आणि 400 मीटरची कॉन्क्रीट वॉल आहे. पण त्यांना इथली वस्तुस्थिती दाखवली त्यावेळेस सुरुवातीला काम केलं की पहिले गडगे टाकून घ्या तुम्ही आणि नंतर तुम्ही मातीचं काम चालू करा, पण त्यांनी काही न करता मातीचं काम चालू केलं आणि गडगे तसेच टाकायचे राहिले. त्याच्यामुळे आज ही बंदिस्तीची अवस्था झाली.
ही माती उत्पन्न संपूर्ण ही मी आता पाहिली, साधारणतः ह्या आलो एक 3 किलोमीटरचा जास्त आम्ही अंतर चालून आलो. ही माती जी घेतली ती कुठून माती घेतलेली आहे?
ही माती स्थानिक आहे, शेतकऱ्यांच्या शेतातून तळी खोदून ही माती घेतलेली आहे.
म्हणजे ती माती सुद्धा फुकटच त्या
माती फुकट, शेतकऱ्यांनी कुठल्याही शेतकऱ्यांनी कंत्राटदाराकडून एक रुपयाही न घेता विना मोबदला त्याला शेतातून मार्ग दिलाय. पण आज शेतीची अवस्था आमची अशी झालेली आहे की जवळजवळ बंदिस्तीला लागून असलेली सर्व शेती ही नापीक होण्याच्या मार्गावर आहे. कारण ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचा ग्रामस्थांना बांध बांधून नाही दिले किंवा नांगरणी करून नाही दिली, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
महत्वाचा विचार केला तर बघा, शेतकरी काय म्हणते, बळीराजाला माहिती आहे की माझा शेत पिकला तर सोनं येईल, परंतु त्या बळीराजाने इथली माती फुकट दिली, येण्या जाण्यासाठी रस्ता फुकट दिला, पण ठेकेदार एवढा ऐसान फरामोश की त्यांनी त्याची बांधबंदिस्ती करून दिली नाही. तर परंतु त्याचप्रमाणे जी मशागत करायला पाहिजे होती प्राथमिक ती सुद्धा करून दिली नाही. म्हणजे ठेकेदार काय लेवलचा किंवा ठेकेदार कसा आहे हे समजून येईल. हा काम तर पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे, कारण खार बंदिस्तीचे अधिकारी फक्त टोपल्या टाकण्याचं काम करतायत, त्यांना त्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्याची जाणीव नाही. कारण मला आठवतंय तहसील कार्यालयात एक बैठक झाली होती, तेव्हा तेथील भोयर म्हणून अधिकारी होते, बरोबर ना, भोयर अधिकारी होते.
भोयर,
त्या भोयर अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही सर्व कायद्यानुसार हा काम करून घेणार, परंतु जर गडगे टाकलं नाही तर ही नुसता माती टाकून काही फायदा होणार नाही, कारण भोगावतीचा येणारा पाणी आणि एकूण शापाडा धरणाचा येणारा पाणी ह्या दोघांच्या यांनी फोर्सने हा पूर्ण बांध ह्या खलाटीत जाईल आणि खलाटी नापीक झाल्याशिवाय राहणार नाही.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.